Bagulboowa.
आम्ही अजूनही त्याच शहरात होतो. त्या शहरातील सर्व भुताटकीची ठिकाणं आम्ही आता पिंजून काढणार होतो. मी तेथील एका शवघराबद्दल ऐकलं होतं. आम्ही आधी तिथेच जायचं ठरवलं. वेळ वाया न घालवता आम्ही तिथे पोहोचलो. रात्र बरीच झाली होती. शवघर म्हटलं की ते हॉस्पिटलच्या बाजूलाच बांधलेलं असतं, पण हे शवघर काहीसं वेगळं होतं. रात्रीचा गडद अंधार, त्यात शवघर हे ऐकूनच कोणाच्याही अंगावर सहज काटा उभा राहील. त्यातच त्या शवघराबद्दल बोलल्या जाणाऱ्या गोष्टींनी माझ्या मनात आधीच भीती निर्माण केली होती. मी नयनसोबत जरा घाबरतच तिथे पोहोचलो. त्या शवघराला चारही बाजूने भिंत बांधली होती. रात्रीची स्मशान शांतता मन सुन्न करणारी होती. झपाटलेल्या जागेवर खिळा ठोकून तिथली माती कपड्यात घेणे आम्हाला हेच तर करायचं होतं. आम्ही तिथे बाहेरच एका कडेला खिळा ठोकला आणि तेथील माती घेऊन आम्ही तिथून निघणार तोच आम्हाला कसला तरी खरवडण्याचा आवाज येऊ लागला. कोणीतरी नखाने जोरजोरात भिंतीवर आतल्या बाजूने काहीतरी खरवडत होतं. एक वेळ वाटलं कशाला उगाच लक्ष द्या, पण मानवी मन आपल्याला असं स्वस्थ बसू देईल तर? आवाज नक्की कसला होता हे आम्हाला जाणून घ्यायचं होतं. पण आवाज भिंती पलीकडून त्या शवघराच्या जागेवरून येत होता. मी त्या भिंतीवर हात ठेवून स्वतःला जरा वर उचललं आणि त्या शवघराच्या दिशेने पाहू लागलो. एक बाई आपल्या नखांनी त्या शवघराच्या भिंतीवर ओरबाडत होती. हे दृश्य पाहून मी गारच पडलो. इतक्यात ती अचानक शांत झाली. तिला कशाची तरी चाहूल लागली होती. तिने हळूच मान फिरवली. ती थेट माझ्या दिशेने पाहू लागली. आमची नजरानजर झाली. भीतीने माझं अंग शहारलं. मी थरथरू लागलो. मी खाली उतरणार तोच ती माझ्या दिशेने सरळ धावत आली. मी लगेचच भिंतीवरून खाली उतरलो आणि नयनला सोबत घेऊन तिथून पळू लागलो. काही फुटांवर गेल्यावर आम्ही पाठी वळून पाहिले तर ती त्या भिंतीवर उभी होती.
तिने हॉस्पिटलचा ऑपरेशन थिएटरमधला गाऊन घातला होता. ती त्या भिंतीवरच उभी राहून जोरजोरात किंचाळू लागली. तिचं ते रूप पाहून आम्ही तिथून पळून गेलो. हा आम्हाला झालेला भास होता की अजून काही हे त्या क्षणी आम्हाला समजलंच नाही. पण त्या शवघराबद्दल अशाच गोष्टी चर्चेत आहेत. असं म्हटलं जातं, अनेकांना तिथे एका बाईच्या रडण्याचा, विव्हळण्याचा आवाज ऐकू आला आहे. अनेकांना तीक्ष्ण नखांनी कोणीतरी भिंतीवर खरवडत असल्याचा आवाज आला आहे. पण आमचा या शहरातील हा प्रवास इथेच थांबला नाही. त्या शहरात आधीच आम्ही 3 जागांना भेटी दिल्या होत्या. आता त्या शहरात अजून 3 रात्र घालवून तिथल्या उरलेल्या सर्व प्रसिद्ध झपाटलेल्या जागांना आम्ही भेटी दिल्या. झपाटलेला चांदवड रस्ता. त्याच शहरात एक रस्ता आहे जो या भूताटकीच्या गोष्टींसाठी ओळखला जातो. असं म्हणतात तिथे रात्रीची एक सुंदर मुलगी गाड्यांना हात करते आणि अचानकच तेथून गायब होते. झपाटलेला मॉल. त्याच शहरातील हा एक छोटासा मॉल. सुरुवातीच्या काळात हा खूप प्रसिद्धीस होता. तो चांगल्या प्रकारे चालतही होता. पण अचानकच या मॉलचं चित्रच पालटून गेलं. अचानकच तेथील एक एक दुकानं हळूहळू बंद झाली. असं म्हटलं जातं तिथे रात्र होताच चित्रविचित्र घटना घडू लागतात. जो कोणी संध्याकाळनंतर तिथे प्रवेश करतो तो तिथेच घुटमळत राहतो आणि सकाळी बेशुद्धावस्थेत लोकांना सापडतो. राणे नगरमधील एक बंद खोली. याच शहरातील अजून एक झपाटलेलं ठिकाण, ते एक घर आहे. असं म्हटलं जातं त्या घरात एका व्यक्तीचा खून झाला होता. तेव्हापासून या घरात चित्रविचित्र घटना घडत आहेत. अचानकच तेथील घटणारं तापमान आणि गूढ स्वरूपात येणारे ते आवाज त्या घराला झपाटलेलं बनवतात. झपाटलेला नासार्डी पूल. या शहरातील हा पूल हाकामारीसाठी ओळखला जातो. नयन. या पुलावरून रात्रीचं एका पांढऱ्या साडीतील बाईला वावरताना अनेकांनी पाहिलं आहे. असं मानलं जातं तिथे लोकांना त्यांच्या नावाने ती हाक मारते, पण ते जेव्हा पाठी पाहतात तेव्हा तिथे कोणीच नसतं.
झपाटलेली इमारत. याच शहरात असलेली एक अर्धवट बांधकाम झालेली इमारत ही सुद्धा भुताटकीच्या जागांसाठी तितकीच प्रसिद्ध आहे. तिथे अनेकांना कोणाच्या तरी अस्तित्वाची सतत जाणीव होते. तिथे कोणीतरी आहे आणि ते आपल्या सोबतच वावरत आहे असं अनेकांना तिथे जाणवलं आहे. झपाटलेला मखमलाबाद रस्ता. याच शहरात अजून एका झपाटलेल्या रस्त्याची चर्चा आहे, जो एका बाईच्या आत्म्यासाठी प्रसिद्ध आहे. अनेकांनी इथे बाईच्या किंचाळण्याचे आवाज ऐकले आहेत. एवढंच नाही तर अनेकांनी एका बाईला या रस्त्यावरून धावतानाही पाहिलं आहे. असं म्हटलं जातं, अचानक कमी झालेलं तापमान आणि चित्रविचित्र भास हे तिच्या अस्तित्वाची लोकांना जाणीव करून देतात. अशा प्रकारे आम्ही आत्तापर्यंत 23 झपाटलेल्या जागांना भेट दिली होती. हे सर्व करत असताना आम्ही गाठोड्यावाल्या बाबांच्या संपर्कात होतो. त्यांनी गुरुजींची भेट घेऊन आता 3 दिवस उलटले होते. त्यांनी गुरुजींवर त्यांचे उपचारही चालू केले होते. हळूहळू गुरुजींची मानसिक स्थिती आता पूर्ववत होत होती. त्यांना आता लवकरात लवकर आमच्याशी बोलायचं होतं, कारण त्यांच्या बाबतीत नेमकं काय झालं होतं, कसं झालं होतं, याशिवाय मांत्रिकाचा खरा डाव काय आहे हे फक्त त्यांना ठाऊक होतं.
त्या पोरांना फोन लावून द्या, मला त्यांच्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे.
गुरुजी म्हणाले.
Bagulboowa.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खालील लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा. चॅनल सबस्क्राईब करणे हे संपूर्णतः मोफत आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओसाठी केलेल्या मेहनतीबद्दल तुमच्याकडून फक्त एका लाईकची अपेक्षा आहे. व्हिडिओ आवडला तर कृपया तो तुमच्या मित्रांसोबत शेअर करा.